नमस्कार, मी डॉक्टर स्वरूपा, प्राईम न्यूज मराठीमध्ये तुमचे स्वागत. आज आपण निसर्गाला जवळून अभ्यासणाऱ्या एक विनम्र व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. चौथ्या एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चौथ्या राज्यस्तरीय निसर्गोपचार तज्ज्ञांची परिषद पुणे यांच्या अध्यक्षा डॉक्टर विनयाताई पुंडे. नमस्कार मॅडम, तुमचं तुमचं स्वागत आहे.
नमस्कार स्वरूपा. हं.
तुम्ही पुण्यातल्या एक तुम्ही पुण्यातल्या नामवंत निसर्गोपचार तज्ज्ञांपैकी एक आहात, तर आम्हाला तुमच्या कार्याविषयी जाणून घ्यायला खूप आवडेल. काय सांगाल, तुम्ही कशा वळला इथं?
हो, हा तर खूप मोठा प्रश्न आहे स्वरूपा, आणि ह्याचं उत्तर देताना ते फार लांबच जाईल. पण एनिवे मी निसर्ग उपचार निसर्गावरच खूप प्रेम करते, त्यामुळे निसर्गोपचार हा माझा अंगच झालेला आहे. तर हे गेली अठ्ठावीस वर्ष मी याच्यावर काम करते आहे आणि निसर्गानेच मला सगळं काही शिकवलं आहे आणि निसर्गाकडूनच आपण सगळेजण शिकत असतो. निसर्ग आपली माता आहे, निसर्ग आपली गुरु आहे, निसर्ग आपला मार्गदर्शक आहे, निसर्ग आपला सगळं काही आहे. त्यामुळे निसर्गच आपल्याला शिकवत जातो. हा हा भाव आपल्या मनामध्ये सतत असायला हवा. आपण निसर्गोपचार तज्ज्ञ कधीच होऊ शकत नाही. निसर्ग आपल्याला, आपण निसर्गाचे सेवक आहोत, हा एक भाव आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये सतत असला पाहिजे. आणि याच्यामध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षामध्ये इतके सुंदर अनुभव आहेत स्वरूपा की औषधांशिवाय व्याधीमुक्ती अगदी शक्य आहे आणि अगदी होऊ शकते. त्यामुळे हे काम मस्त चाललं आहे. माझं सेंटर आहे पुणे सातारा रोडवर ग्रीन हिल म्हणून, आणि ते सेंटर हे अतिशय निसर्गरम्य, निवांत आणि सुंदर आहे आणि हजारो लोकांनी आपली औषधांपासून मुक्ती करून घेतली आहे आणि व्याधींपासूनही मुक्ती करून घेतली आहे. धन्यवाद तुझा प्रश्न विचारल्याबद्दल. त्यानिमित्ताने मला बोलता आलं माझ्याबद्दल.
अच्छा मॅम, आता जी परिषदेचे तुम्ही अध्यक्ष होणार आहे, या परिषदेच्या माध्यमातून तुम्ही तुमची काही उद्दिष्ट, काही धोरणं असतील तर ते काय असू शकतात ते जरा सांगा ना आम्हाला.
खूपच छान. सर्वात प्रथम मी जे संस्थापक आहेत आमचे श्री विद्याधर चव्हाण यांचे मी खूप आभार मानते. त्यांनी हे खूप मोठं काम अंगावर घेतलेलं आहे आणि सातत्याने आणि तळमळीने ते काम करतायत. गेले तीन वर्षाचे जे तिन्ही अध्यक्ष होते त्यांनीही अत्यंत सचोटीने आणि मेहनतीने हे काम पुढे नेलं आहे. विशेष करून डॉक्टर हेमंत खेडेकर त्यांचाही खूप मोठा याच्यात सहभाग आहे आणि त्यांच्या सगळ्या टीम्सना मी कृतज्ञता व्यक्त करते. आता यापुढे मात्र यावर्षीचं माझ्यावर जबाबदारी सर्वानुमते दिली आहे आणि मी याच मीही त्याचा आनंदाने स्वीकार केला आहे. मला खरोखर आवडेल यासाठी काम करायला.
तर याच्याबद्दल धोरणं म्हणजे असंच आहे की एक तर आपण मिशनच आपण मोठं ठेवूया की स्वस्थ भारत मिशन हे आपलं सर्वांचं मिशन असायला हवं. दुसरं असं आहे याच्यामध्ये की भारतीय चिकित्सा पद्धती यांना लोकप्रियता मिळालीच पाहिजे. लोकांनी आधी पटकन केमिस्टकडे आणि ॲलोपॅथीच्या डॉक्टरकडे जाण्यापूर्वी आपली भारतीय चिकित्सा पद्धती मग कोणतीही ती असू दे, आयुर्वेदापासून, होमिओपॅथीपासून, नाहीतर आणखी काहीही कोणत्याही चिकित्सा पद्धती असू देत, त्या सगळ्या त्यांनी पहिल्यांदा त्या त्याचा वापर केला पाहिजे. आणि त्यातनं नाही झालं, त्यातनं नाही झालं असं होतच नाही, तर त्यातनं त्रास बरा नाही झाला, आजार बरा नाही झाला तरच ॲलोपॅथीकडे वळायला हवं. याला कारणं अनेक आहेत, आत्ता तो विषय नाही आहे. पण माझं असं धोरण आहे की जो निसर्गोपचारक आहे त्याने स्वतःला डॉक्टर न म्हणवता, निसर्गोपचार तज्ज्ञ न म्हणवता मी निसर्ग सेवक आहे असा भाव सतत मनामध्ये आणला तर त्याच्यामध्ये एक प्रकारचा विनम्रता, एक प्रकारची कृतज्ञता निसर्गाबद्दलची ती सतत अभिव्यक्त होईल आणि ती समाजाला आवडेल की मी तज्ज्ञ नाही आणि निसर्गाचा तज्ज्ञ कोणी होऊच शकत नाही, कारण निसर्ग आपली माता आहे, मातेचं कोण होणार आहे, मातेच्या वर कोणी असूच नाही शकत आहे. त्यामुळे मी एक निसर्गाचा सेवक आहे. सेवक म्हणायला काय लाज आहे?
बरोबर.
आपले प्रधानमंत्री पण म्हणतात की मी प्रधान सेवक आहे. तर सेवक म्हणायला लाजायचं नाही आहे. आम्ही निसर्ग सेवक आहोत आणि निसर्गा निसर्गोपचार पद्धतीने स्वास्थ्य समाजाला मिळावं यासाठी ही जी आमची सगळी मंडळी आहे ती झटत आहे आणि त्या सगळ्यांना लोकप्रियतेपेक्षा सुद्धा त्यांना त्यांच्या कामाची कामाचं मूल्य म्हणा, त्यांना त्यांच्या कामाचं रेकग्निशन म्हणा, हे समाजात व्हावं हा माझा मुख्य उद्देश असेल. तर या सगळ्या निसर्गोपचारकांची समाजामध्ये एक चांगली ओळख निर्माण व्हावी. आता नुसतीच चांगली ओळख असं चांगले कपडे घालून आणि वर पांढरा कोट घालून किंवा अशी होत नाही, तर ती ओळख होण्यासाठी त्याला सचोटीने आणि नम्रतेने आणि अखंड सेवा करावी लागते. तर हा सेवाभाव त्यांच्यामध्ये हवा. तर मला आवडेल की या वर्षभरामध्ये ना आम्ही निसर्गोपचारांचं जसं आत्ताच सरांशी, विद्याधर सरांशी बोलताना जसं सी एम ई असायचं ना, कंटिन्युअस मेडिकल एज्युकेशन जसं ॲलोपॅथीच्या डॉक्टरांचं असतं तसं आपल्या निसर्गोपचारकांचं त्यांनीच नाव छान सुचवलं, सी एन ई असं करूया, कंटिन्युअस नॅचरोपॅथी एज्युकेशन. तर असं आपल्या सगळ्या निसर्गोपचारकांनी सगळ्या या भारतीय चिकित्सा पद्धतीच्या लोकांनी, तज्ज्ञांनी आपण कंटिन्युअसली आपला स्वाध्याय हा झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपलं माझं आणि विद्याधर सरांचं एक एकदम एकमत आहे आणि आपण त्यासाठी काही महिने प्रयत्न करू. त्यानंतर मग लोकजागृतीचं काम तर आपल्याला खूप मोठं आहे आणि नुसती जागृती करून नाही तर लोकांना ते चांगले अनुभव आपल्याला देता आले पाहिजे.
बरोबर.
नुसते हाय क्लेम्स करून उपयोग होणार नाही आहे की मी डायबिटीज बरा करू शकतो, मी कॅन्सर बरा करू शकतो, मी हे बरा करू शकतो, मी गुडघ्याचं, तसं न होता आपल्याला लोकांना एक प्रकारचा त्यांचा विश्वास बसावा असे परिणाम, असा प्रभाव निसर्गोपचाराचा समाजामध्ये आपल्याला देता आला पाहिजे, असा परिणाम देता आला पाहिजे. आणि त्यासाठी आपला स्वाध्याय आणि दुसरं समाजामध्ये जागृती. तर मला असं वाटतं माझ्या ह्या दोन गोष्टी असतील की आपला स्वाध्याय करायचा आहे आणि समाजामध्ये जागृती करायची आहे. आणि त्यासाठी ही जी निसर्गोपचार महाराष्ट्र राज्य स्तरावरची ही जी परिषद आहे ना, याचा अत्यंतिक उपयोग होईल. आणि मला खात्री आहे की नुसतं भारतातच नव्हे तर देशोदेशांमधून देखील आपल्या परिषदेला निमंत्रण येईल, इतकी मला आशा आहे याबद्दल. कारण सध्या ना आपली जीवनशैली ही निसर्गापासून फारकत घेतलेली आहे आणि सगळ्या ग्लोबल लेव्हलवर सगळीकडेच. आणि हे करता करता आपण जसं जसं निसर्ग निसर्गाचं संरक्षण करू ते पुढच्या पिढीसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं काम आपण करू. तर त्या दृष्टीने मला असं वाटतं ही परिषदेचं कार्य, याचं संस्थापना, याची संकल्पना, या सगळ्याबद्दल आपण विद्याधर सरांचे तर आभार मानूच या. आणि या आत्तापर्यंत जे जे सगळेजण टीममध्ये टीमवर्क आणि आपल्याला काही कौशल्य ना अंगामध्ये बाणवायचीच आहे, ती म्हणजे स्पर्धा नाही. निसर्गोपचारक म्हटलं की स्पर्धा नाही. तुम्ही किती चांगले आहात हे मी लोकांना सांगितलं पाहिजे की अरे स्वरूपा, याच्यात स्वरूपाची मास्टरी आहे आणि तुम्ही स्वरूपाकडे मी सांगते तुम्ही आरामात जाऊ शकता. तसं यांनी त्यांना सांगितलं पाहिजे. म्हणजे आमच्याकडे स्पर्धा नाही आहे की ते आहेत मग आपण त्यांचं कौतुक कसं करायचं, त्यांचं नाव कसं घ्यायचं, अजिबात स्पर्धा नाही. दुसरी गोष्ट, आपली काही टीम वर्क असलं पाहिजे आणि आपलं सेन्स ऑफ बिलॉंगिंग असलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्याला त्या सी एन ईमधून, कंटिन्युअस नॅचरोपॅथी एज्युकेशनमधून करता येतील अशी मला आशा आहे. तर मला असं वाटतं एवढं आज पुरे आहे.
धन्यवाद मॅडम. तुमचा अमूल्य वेळ आम आम- आमच्याबद्दल अ, आम्हाला दिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार आहे आणि तुमच्या या उद्दिष्टांसाठी आमच्याकडून आणि आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. नुसत्या शुभेच्छा नकोय मला, तुमचा प्रत्यक्ष कृतीपूर्ण सहभाग हवा आहे.
नक्कीच नक्कीच मॅडम.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.